ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डिसेंबर महिन्याच्या शेवटला वाहतूक पोलीस हे ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसेसवर विशेष लक्ष देतात. मात्र यंदा ठाणे पोलीस आयुक्तालयाने दारू पिऊन वाहने चालवणाऱ्यांवर कारवाईसाठी वाहतूक पोलिसांची विशेष मोहीम हाती घेतली आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीपासूनच तळीरामांवर कारवाई करण्यासाठी शहरातील विविध चौकांमध्ये नाकाबंदी करण्यात आली होती. त्यामुळे डिसेंबर महिन्यात आतापर्यंत नव्याण्णव तळीरामांवर ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसेस करण्यात आल्यात. या कारवाईमुळे शासनाच्या तिजोरीत जवळपास नऊ लाख नव्वद हजार रुपयांचा दंड जमा झालाय. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात विठ्ठलवाडी वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी राजू मराठे यांच्याकडून.
डिसेंबर महिन्यामध्ये वाहतूक शाखेकडून ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसेस करण्यासाठी विशेष लक्ष देण्यास सांगितलेले असते. वरिष्ठांच्या आदेशाने शहरामध्ये विविध चौकामध्ये ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसेससाठी आम्ही जास्त लक्ष दे देत आहोत. एक डिसेंबरपासून आजपर्यंत नव्याण्णव केसेस ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केलेल्या आहेत. माझे जनतेला आव्हान आहे, एकतीस डिसेंबरपर्यंत विविध चौकामध्ये नाकाबंदी लावण्यात येणार असून कोणीही मद्यपान करून वाहन चालू नये. जर कोणी वाहन चालू चालू चालवताना मिळून आलंच त्याला दहा हजार रुपये दंड आहे. पाठीमागे बसणाऱ्याला सुद्धा तेवढाच ड्रिंक अँड ड्राईव्हचा दंड आहे.
डिसेंबर महिना संपण्यास अजून तीन दिवस बाकी असून ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसेस ह्या डिसेंबर महिन्यात दीडशेच्या घरात घेऊन जाण्याचा मानस विठ्ठलवाडी वाहतूक पोलिसांनी व्यक्त केलाय. त्यामुळे विठ्ठलवाडी वाहतूक पोलिसांच्या क्षेत्रात कोणीही ड्रिंक अँड ड्राईव्ह केल्यास दहा हजार रुपयांचा भुर्दंड लागू शकतो. निखिल चव्हाण, स्वानंद media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.